नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, महिला व बालविकास भरती संदर्भातील पहिली अँसर की जाहीर करण्यात आली होती, म्हणजे प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्याच अनुषंगाने आता द्वितीय उत्तर तालिका किंवा सुधारित रिस्पॉन्स शीट ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासाठी प्रसिद्धीपत्रक देखील महिला व बालविकास विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलं. पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत की अँसर की दिसत नाही, तर नेमकी प्रॉब्लेम काय हे आपण जाणून घेऊया. त्यासोबतच जे काही प्रसिद्धीपत्रक महिला व बालविकास विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलं त्याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणत्याही महत्त्वपूर्ण अपडेट किंवा आगामी काळात येणाऱ्या जाहिराती तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावरही तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून छोट्या मोठ्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होतील. इथे पहा, सर्वात प्रथम आपण प्रसिद्धी पत्रक पाहणार आहोत. तर महिला व बाल विकास आयुक्तालय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राणीचा बाग, जुन्या सर्किट हाऊस शेजारी, पुणे. आयुक्त महिला व बालविकास राज्य, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब, गट क आणि गट ड संवर्गातील भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील निम्न नमूद सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली पदे भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून दहा चौदा दहा ते दहा अकरा या दरम्यान ऑनलाईन अर्ज बोलावलेले होते. त्यानंतर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा ही पंचेचाळीस परीक्षा केंद्रांवर पार पडली आणि ती पडलेली आहे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या रोजी. यामध्ये पहा, उक्त नमूद सदर संगणक आधारित वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या उत्तर तालिका व प्रश्न तालिका पाहण्यासाठी तसेच प्रश्नपत्रिका उत्तर तालिका याबाबत आक्षेप घेण्यासाठी सादर करण्याची जी काही अंतिम दिनांक होती ती होती अठ्ठावीस दोन ते आठ तीन पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे होते. जी प्रथम उत्तर तालिका आपली होती ती अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते आठ मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला उपलब्ध होती आणि त्या दरम्यानच आपल्याला जे काही आक्षेप आहेत ते घ्यायचे होते. आता पहा मित्रांनो, आक्षेप संदर्भात काय झालेलं आहे. सुरुवातीला ही परीक्षा आपल्याला माहिती आहे टी सी एस कंपनीने घेतलेली आहे. यापूर्वीही टी सी एस कंपनीने आरोग्य विभाग, तलाठी, जलसंपदा विभाग इत्यादी परीक्षा घेतल्या होत्या. त्यामध्ये प्रश्न जेव्हा रद्द झाले, म्हणजे क्वेश्चन जो आहे तुमचा तो जर कॅन्सल झाला तर तुम्हाला मार्क देण्यात येत होते. पण आता काय झालेलं आहे, गेल्या काही दोन तीन परीक्षा ज्या टी सी एसने घेतल्या तिथे मात्र प्रश्न जरी रद्द केले पण विद्यार्थ्यांना त्याचे मार्क्स दिलेले नाहीत. कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलं की आमचा जो काही रॉ स्कोर होता आणि त्यानंतर रद्द झालेले जे प्रश्न होते ते जसेच्या तसे आम्हाला गुणतालिकेमध्ये दिसून आले. म्हणजे जी आपली गुणयादी प्रसिद्ध होते त्यामध्ये आमचा रॉ स्कोर हा रद्द झालेल्या प्रश्नाचे मार्क्स त्यामध्ये दिलेले नाहीत. म्हणून सुरुवातीला रद्द झालेल्या प्रश्नाचे मार्क्स टी सी एस मार्फत देण्यात येत होते. आता ज्या काही मागील दोन तीन भरत्या झाल्या त्यामध्ये टी सी एसने मार्क दिले नाही. आता इथे जर काही प्रश्न रद्द झाले तर मार्क देणार आहे किंवा नाही हे आपल्याला गुणतालिका ज्यावेळेस येईल त्यावेळेसच समजणार आहे. सध्या आपण त्याबद्दल सांगू शकत नाही. आणि यामध्ये नुकसान विद्यार्थ्यांचंच आहे, कारण की जर कंपनीकडून प्रश्न चुकत आहेत तर त्यामध्ये विद्यार्थ्यांची काहीही चुकी नाही. चुकी आहे ती म्हणजे प्रश्न सेट करणाऱ्या व्यक्तीची. आता प्रश्न सेट करणारी व्यक्ती असो किंवा एखादी कंपनी असो, तर त्यांच्या चुकीमुळे हे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. एखाद्या शीटमध्ये जर चार ते पाच प्रश्न रद्द झाले तर तुमचा पेपर हा फक्त पंच्याण्णव प्रश्नांचा त्या ठिकाणी होऊन जातो. मग ते नॉर्मलायझेशन होणार आहे, कितीचं होणार आहे, काय होणार आहे ते तर आपल्याला कळेलच, पण सुरुवातीला महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रश्नपत्रिका आणि त्यामध्ये असणाऱ्या चुका. इथे पहा, बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा तुमची झाली होती, त्यामध्ये तुम्हाला अठ्ठावीस दोन ते आठ तीन पर्यंत ऑब्जेक्शन घेण्याचा वेळ होता. त्यामध्ये आपण सांगितलंही होतं की तुमच्या जर एखाद्या प्रश्नामध्ये किंवा पर्यायामध्ये डाऊट येत असेल तर तुम्ही सदर डॉक्युमेंट लावून त्या ठिकाणी आक्षेप घेऊ शकता. आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे, त्यानुसार उमेदवारांनी सादर केलेले आक्षेप विचारात घेऊन उक्त नमूद ऑनलाईन परीक्षेची सुधारित उत्तर तालिका, म्हणजे तुम्ही जे काही आक्षेप घेतले होते किंवा ऑब्जेक्शन घेतले होते तर त्यानुसार सुधारित उत्तर तालिका चोवीस चार दोन हजार पंचवीस पासून पाहण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि सदर सुविधेसाठी या ठिकाणी ही वेबसाईट आहे W W W dot W C D com Pune dot com या संकेतस्थळावर त्याचे विहित I D व पासवर्डद्वारे लॉग इन करावे आणि सदर भरती प्रक्रिया पूर्ण पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यात येत असून उमेदवारांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये या संदर्भात त्यांनी माहिती देखील सांगितलेली आहे. किंवा तुम्हाला जर आमिष वगैरे दाखवण्यात येत असेल तर त्याला तुम्ही बळी पडू नका अशी माहिती आयुक्तालयाकडून या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली. आणि या संदर्भात जर अजून काही डाऊट्स असतील तर हा जो आहे संपर्क क्रमांक सुद्धा त्यांनी दिलेला आहे की तांत्रिक अडचण जर काही येत असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज आपल्याला काय आले की आमची उत्तर तालिका दिसत नाही. उत्तर तालिका पाहण्यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे, लिंक ओपन करायची आहे. कुठून तुम्हाला लिंक मिळणार आहे, एक तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, दुसरं आपण टेलिग्राम ग्रुपला सुद्धा टाकलेली आहे, तिसरं म्हणजे जे काही महिला व बालविकास विभागाची वेबसाईट आहे पुणेची डब्ल्यू सी डी पुणे, तर त्यावरून तुम्ही या वेब संकेतस्थळावर येऊ शकता. तिथे तुम्हाला असा पर्याय दिसणार आहे. यामध्ये सर्वात प्रथम टाकायचा आहे तो म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर. हा नंबर कुठे मिळणार आहे तर ईमेल I डीवर, ईमेलवर तुम्हाला हा तुमचा नंबर मिळून जाईल. सर्च करा तुम्ही डब्ल्यू सी डी म्हणून, ईमेलवर तुमच्या ऑल मेलमध्ये जायचं आहे आणि डब्ल्यू सी डी सर्च करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन I D किंवा ईमेल मिळून जाईल, ईमेलमध्ये मिळून जाईल तो. त्यानंतर टाकायचा आहे तुम्हाला पासवर्ड, पासवर्डही त्याच ठिकाणी मिळून जाईल. ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरलेला होता त्यावेळी त्यांनी पासवर्ड आणि जो काही I D आहे आपला तो आपल्याला प्रोव्हाइड केलेला होता. या सर्व गोष्टी टाकून कॅप्चा फिल करायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही पासवर्ड विसरले असाल किंवा तुम्हाला पासवर्ड बदलायचा असेल तर खाली ऑप्शन आहे, एक आहे पासवर्ड विसरले असाल तो फॉरगॉट युजर पासवर्ड, याचा वापर जर तुम्ही केला तर शक्यतो तुम्हाला पासवर्ड पाठवला जाऊ शकतो. दुसरा आहे चेंज पासवर्ड, इथे तुम्हाला पासवर्ड बदलावाच लागेल आणि दोन्हीसाठी आपल्याला ओ टी पी जो आहे तो मोबाईलवर प्राप्त होऊ शकतो, म्हणजे मेसेज जो आहे तो मोबाईलवर प्राप्त होईल आणि त्याद्वारे तुम्ही तुमचा ईमेल ईमेलवरचा जो काही पासवर्ड होता अगोदरचा तो रिसेट करू शकता किंवा चेंज करू शकता. आता पहा मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की लिंक लॉग इन होत नाही आणि लिंकमध्ये प्रॉब्लेम येत आहे. तर सध्या त्यांनी सांगितलेलं होतं की चोवीस तारखेपासून तुम्ही पाहू शकता, पण आजची तारीख पंचवीस आहे, तरी देखील बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आमची लिंक ओपन होत नाही. तर यावर तुमचं तुम्ही आन्सर की चेक केली का, तुमचे किती प्रश्न रद्द झाले, तुम्हाला तुमची आन्सर की दिसत आहे का, किंवा काल त्यांनी प्रसिद्ध केली तर काल काही प्रॉब्लेमही असू शकतो साईटचा. आता या ठिकाणी आज जी आहे आज तुम्ही चेक करून पहा. जी लिंक आहे चेक करण्याची ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल. पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेज टाकला आणि स्क्रीनशॉट देखील टाकलेला आहे, तो मी शेअर करतो तुमच्यासोबत. तर पहा, अशा पद्धतीचे स्क्रीनशॉट विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लिहून काय आलेलं आहे. The log in form will be available only between अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस ते आठ तीन दोन हजार पंचवीस. म्हणजे हा जो कालावधी आहे तो जुनाच आहे. यापूर्वी जो काही ऑब्जेक्शन घेण्यासाठी फर्स्ट आन्सर की आपल्याला आली होती किंवा फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली होती तर त्याचा हा कालावधी आहे. या दरम्यान तुम्ही तुमची आन्सर की पाहू शकत होता, रिस्पॉन्स शीट चेक करू शकत होता, तुम्ही तुमचे मार्क्स पाहू शकत होता आणि त्यासोबतच तुम्हाला आक्षेप घेण्यासाठी सुद्धा लिंक ओपन करून देण्यात आलेली होती किंवा कालावधी देण्यात आलेला होता. तर तो कालावधी होता अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस ते आठ तीन दोन हजार पंचवीस या दरम्यान तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली होती. सेकंड रिस्पॉन्स शीटची लिंक मात्र विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी ओपन करण्यात आलेली नाही किंवा ती त्यांनी ओपन जरी केलेली असती तरी ती विद्यार्थ्यांना दिसत नाही आहे. त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे, लिंक सुद्धा हीच दिलेली आहे. संकेतस्थळावर जर आपण जाऊन पाहिलं तर तुम्हाला हीच लिंक मिळणार आहे लॉग इन करण्यासाठी आणि लॉग इन पेजवर गेल्यानंतर असं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. पण लॉग इनचं बटन दाबल्याच्या नंतर असा मेसेज विद्यार्थ्यांना दिसत आहे किंवा असं त्या ठिकाणी शो होत आहे की प्रथम उत्तर तालिका जी आहे ती तुम्हाला अठ्ठावीस ते आठ मार्च दरम्यान उपलब्ध होती. सध्या तुम्ही लॉग इन करू शकत नाही. जो काही मागील कालावधी होता त्याच कालावधीमध्ये तुम्हाला लॉग इन फॉर्म जो आहे तो अवेलेबल होता. तर कदाचित आज दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट ही दिसू शकते. काही वेळानंतर तुम्ही चेक करून पहा आणि जर ती दिसली तर नक्कीच टेलिग्रामच्या माध्यमातून तुम्हाला माहिती पुरवण्यात येईल. म्हणून टेलिग्राम ग्रुपला सुद्धा Join होऊन जा आणि तुम्हाला जर तुमची आन्सर की दिसलेली असेल तर तुमचा स्कोअर जो आहे तो तो नक्की तुम्ही मेन्शन करा. आणि जर काही प्रश्न वगैरे रद्द झाले असतील तर तेही तुम्ही सांगू शकता. प्रश्न रद्द झाले का, प्रश्नांची उत्तरे बदलली का, किंवा तुम्हाला टोटल अगोदर किती मार्क्स होते आणि आता किती आहेत ते तुम्ही कमेंट करा, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येऊन जाईल की नेमकं सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये काय काय बदल झालेले आहेत. यानंतरचा आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत, पण त्यापूर्वी मार्क जाणून घेणं गरजेचे आहे. सेफ स्कोर किती असणार आहे, कट ऑफ किती असणार आहे, कॅटेगरी वाईज कट ऑफ किती जाऊ शकतो, या सर्वांची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यासाठी आपल्याकडे विद्यार्थ्यांचे मार्क्स असणं गरजेचे आहे. तर सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार तुम्हाला किती मार्क्स मिळाले तेही कमेंट करा आणि जे काही पर्सनल मेसेज करू इच्छिता तेही तुम्ही करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.